नमस्कार, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेली 28 ते 30 वर्ष आम्ही पुणेकर झालेलो आहोत आणि पुण्यातल्या बऱ्याच मित्रमैत्रिणींकडे आम्ही यथोचित पाहुणचार अनुभवलेला आहे. मला हा पाहुणचार घेताना आमच्या विदर्भातली आठवण येते. आमच्या घरी, विदर्भातल्या प्रत्येक घरी आलेल्या पै पाहुण्याला न खाता पिता जाऊच देत नाहीत. भरपूर खाऊ पिऊ घालून त्यांना अलविदा करण्याची पद्धत आहे. तर त्यावेळची मला आठवण येते जेव्हा मी लहान होते. आमच्याकडे खूप पाहुणे कधी कधी यायचे. माझी आई शाळेमध्ये नोकरी करायची, वडील पण बँकेमध्ये जायचे आणि आम्ही दोघं जण म्हणजे मी आणि माझा भाऊ आम्ही शाळेमध्ये होतो. पण कधीही सकाळी किंवा संध्याकाळी अचानक जर पाहुणे आले तर आईची जरा धांदल उडायची. तरी पण ती अतिशय सुंदर असे झटपट अगदी 10 मिनिटात होतील असे पदार्थ बनवायची आणि ते पदार्थ त्याचा मनसोक्त आस्वाद घेऊन त्याचं कौतुक करत पाहुणे घरी जायचे. तर त्या पदार्थांपैकी, अशा काही पदार्थांपैकी एक पदार्थ मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तो पदार्थ अतिशय झटपट होणारा आहे. लिटरली 10 मिनिटात आपण तो पदार्थ घरी तयार करू शकतो. तो पदार्थ आहे तिखट मिठाच्या खमंग अशा चविष्ट पुऱ्या. चला आपण त्याचं साहित्य बघूया. चला आपण आता तिखट मिठाच्या पुऱ्या ज्या आपण बघणार आहोत आज, त्याचं साहित्य काय काय आहे ते आपण बघूया. ते अतिशय साधं आणि सोपं साहित्य आहे जे आपल्याला 10 मिनिटात या पुऱ्या तयार करायच्या आहेत. त्या दृष्टीनेच हे साहित्य आहे, ते बघूया. ही मी 2 वाट्या कणिक घेतली. आपली स्वयंपाकघरातली नॉर्मल जी वाटी असते त्यांनी 2 वाट्या कणिक घेतली आहे. त्याच्यानंतर हे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ. नंतर ही आमचूर पावडर 0.75 चमचा घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, अर्धा चमचा धने पावडर आहे. त्याच्यानंतर ही थोडी कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथीनंतर हा ओवा घेतला आहे थोडा. ओव्यानंतर हे तीळ आहे. मिसळणीचा डबा आपल्याला लागणारच आहे. मीठ लागेल, हिंग लागेल, आपल्याला थोडं तेल लागेल. हे तेल आत घालायचं नाही आहे आपल्याला, कारण जर आपण आतमध्ये तेल घातलं किंवा मोहन घातलं तर त्या पुऱ्या खूप तेल पितील, तसं आपल्याला नको आहे. तर हे कणिक भिजवून झाल्यानंतर आपल्याला तेलाने ती थोडीशी छान करायची आहे. तर हा मिसळणीचा डबा, मीठ, हिंग, तेल आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकदा बघा. आता आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून ही कणिक भिजवून घेऊया. तर आता या तिखट मिठाच्या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी याच्यात घालून ही कणिक भिजवून घेते. आपण आधी घालूया बेसन.
थोडीशी आमचूर पावडर आहे, पाव चमचा ती घातली. जिरे पावडर, धने पावडर, सगळं अर्धा अर्धा चमचा आहे. त्याच्यानंतर ही कसुरी मेथी आहे, ही थोडी हातावर चुरडून घालायला लागते तशी, आणि थोडी नुसतीच घालूया आपण. नुसती घातली आणि हातावर चुरडून घालते. याची एक सुंदर अशी टेस्ट लागते. त्याच्यानंतर हे तीळ आहेत, हे पण घालते. तिळामुळे एक छान बाईट येतो त्याला, पुरी चावताना, पुरीचा घास घेताना एक छान बाईट येतो त्याला. आणि हा ओवा आहे, हा घातलाय. आता या सगळ्यांना पुरेल असं मीठ घालायचं आहे. हिंग घालते थोडं, 2-3 चिमूटच घातलंय हिंग. थोडं तिखट घालते. तिखट मिठाच्या पुऱ्या असल्या तरी तुम्हाला पाहिजे तसं तिखट, जास्ती ज्यांना हवं आहे त्यांनी जास्ती घाला, ज्यांना कमी हवं आहे त्यांनी कमी घाला. आता आपण हे मिक्स करून घेऊया हाताने. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया चमच्याने आधी, आणि आता भिजवून घेऊया. ह्याच्या आत मी तेल घातलेलं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही घट्टसर भिजवायची आहे. ही खूप जर पातळ तुम्ही भिजवली किंवा लूज भिजवली अगदी, तर ती पुरी फुगेल याची काही शक्यता कमी होते थोडी. म्हणून थोडी ती घट्टसर भिजवायची आणि थोडा वेळ छान झाकून ठेवायची, एक 10 मिनटं तरी. जर 10 मिनटं झाकून ठेवली तर ती मुरते चांगली कणिक आणि मग त्या पुऱ्या खूप छान होतात. म्हणून मी पाणी अगदी थोडं थोडं घालते. याच्यामध्ये काही जण रवा पण घालतात, पण आपण रवा नाही घातलेला, आपण बेसन घातलंय. हे बघा, आता आपल्याला लिटरली हा ग्लास भरून पाणी होतं, असं पाऊण ग्लास मॅक्झिमम पाणी लागलाय. आता मी हे थोडंसं तेल याच्यामध्ये घालणार आहे, वरून घालते, आतमध्ये घातलेलं नाही आहे, नाही तर ती पुरी आहे ना तेल खूप पिते.
काय बघा, ही घट्ट भिजली, अशी खूप मऊसर नाही आहे, घट्ट भिजली आहे. आणि ही एक आपण 10 मिनटं आता ठेवतोय, ही झाकून ठेवायची कणिक आणि मग आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या. चला आपण एक 10 मिनटं वाट बघूया आणि मग पुऱ्या करायला घेऊया. आता ही कणिक आपण घट्टसर जी मगाशी भिजवून घेतली तिखट मिठाच्या पुऱ्यांची, ती छान मुरलेली आहे. आपण 10 मिनटं ठेवली होती ती. त्याच्यानंतर आता आपण त्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. हे मी तेल तापायला ठेवलेलं आहे ऑलरेडी. हे छान तापल्यानंतर आपल्याला पुऱ्या एक एक घालायच्या त्याच्यात. मी एक 4-5 पुऱ्या करून घेते. पुऱ्या थोड्या जाडसरच लाटायच्या आहेत आपल्याला. थोडीशी कणिक लावली आहे मी याला, अगदी चिकटणार नाही इतपत. 3-4 पुऱ्या करून घेऊयात आपण. तुम्ही पण सांगा, तुमच्या घरी आईने कधी या पुऱ्या केल्या होत्या का, किंवा आजीने कधी या पुऱ्या केल्या होत्या का, हे तुम्ही आठवून सांगा मला. माझ्या कमेंट्समध्ये तुमचे अनुभव सांगा. झटपट केलेल्या पदार्थांचे तुमचे अनुभव तुम्ही पण माझ्याशी शेअर करू शकता. आता आपण लाटून घेऊयात या. तोपर्यंत हे तेलही छान तापतंय. ॲक्च्युली एक पुरी प्रेसर मिळतं, त्याच्यामध्ये पण पुऱ्या करता येतात, किंवा एक मोठी पोळी लाटून वाटीनी त्याचे <laughs> पुऱ्यांचे आकार पाडता येतात, पण मला हाताने लाटलेल्या जास्ती आवडतात. आता हे तेल छान तापलेलं आहे. खूप जास्ती पण गरम नको आपल्याला आणि खूप थंड पण नको. आपण एक पुरी टाकून बघूया. त्याच्या आधी थोडंसं असं कणकेचा एक तुकडा टाकून बघावा नेहमी. आजी किंवा आपली पणजी आजी असं करत होती ना. हे बघा, छान ते वर आलेलं आहे, झालेलं तयार आहे आपलं तेल. आपण आणि अशी कडेने सोडायची पुरी नेहमी, म्हणजे हातावर तेल उडत नाही. हे बघा, छान फुगली पाहिजे पुरी अशी दोन्हीकडनं, ती अशी पलटवायची, दोन्हीकडनं छान भाजायची. अशी टम्म फुगली आहे बघा.
तर आता आपल्या या अशा तिखट मिठाच्या पुऱ्या छान टम्म फुगलेल्या तयार आहेत बनवून. त्याच्याबरोबर मी दही घेतलं आहे आणि त्याच्यावर छान चाट मसाला पेरला आहे वरती आणि त्याच्याबरोबर हे आवळा आणि ओली हळद असं लोणचं मी दिलेलं आहे. ही recipe मी तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे. ह्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हे लोणचं पण खूप छान पद्धतीने केलं जाऊ शकतं. तर आता आपण ह्या पुरीची टेस्ट बघूया. छान झाली आहे, कुरकुरीत आहे, चविष्ट आहे आणि या पुरींनी मला माझ्या लहानपणची आठवण करून दिली. कितीतरी वेळेला अनेक मैत्रिणींकडे या पुऱ्या मी खाल्लेल्या आहेत लहानपणी नागपूरला असताना. आणि जेव्हा जेव्हा ट्रिपला आमची शाळेची ट्रिप जायची, पिकनिक, तेव्हा आई बेगमीचा पदार्थ म्हणून भेळ आणि या पुऱ्याच करून द्यायची, सोबत शिरा करून द्यायची, पण या पुऱ्या मात्र नक्की असायच्या. तर अशा या तिखट मिठाच्या पुऱ्या ह्या नक्की तुम्ही घरी ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही recipe माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.